हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
ट्रू स्माइल फाउंडेशन चिखलदरा मेलघाट यांच्या संयुक्त विद्यमाने दहावी बारावी उत्तीर्ण सम विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. ट्रू स्माइल फाउंडेशन चिखलदरा मेलघाट ग्रामीण भागात गेल्या चार वर्षांपासून ही संस्था सामाजिक कार्यात अग्रेसर असून लहान मोठे कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पाडले जातात. ग्रामीण भागातील आमझरी, टेटू आणि खडकाली या शाळेतील विद्यार्थी दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना ॲप्रिसिएशन प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे भावी शिक्षा, करिअर काउन्सिलिंग, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, व्यसनमुक्ती, वैयक्तिक स्वच्छता या विषयांवरती मार्गदर्शन करण्यात आले. मेलघाट आदिवासी पिछडा ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणात अग्रेसर आल्याचे चित्र स्पष्ट दिसून येते. ट्रू स्माइल फाउंडेशनच्या संस्थापिका मॅरिना डॅनियल यांनी गुणवत्ता सन्मानित करून त्यांना सामग्री जसे पेन, पेन्सिल, नोटबुक, क्रेयॉन इत्यादी वितरित करण्यात आले. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर समना रेहमान तडवी आणि आमची रिपोर्टर फिरोज तडवी यांची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.